हॅलो फ्रेंड, तर आज जे मॅडमच्याबद्दल मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्यांच्याकडून खूप त्या गोष्टीद्वारे तुमच्या मार्क्समध्ये खरंच कवर होतील जर तुम्ही अशा पद्धतीनं आपण फॉलो केल्या तर. तर त्यांनी सांगितलेले आहे की हे अहमदनगरमधले ज्योती, मी त्यांचं नाव लिहिलेले आहे, ज्योती गोरज मॅडम आहेत. त्यांना 200पैकी 180 मिळालेले आहेत. त्यांनी का केला, सुरुवातीला त्यांना आधी काही समजलं नाही. जेव्हा त्यांनी फॉर्म भरला तर तेव्हा त्यांच्या आधीच त्यांनी मार्गदर्शन घेतले. तर त्यांना आधी सांगितलं की तुम्हाला जर परीक्षामध्ये टिकून राहायचं असेल तर आधी बेसिक कन्सेप्ट असणे गरजेचे आहे. तर त्यांनी आधी बेसिक कन्सेप्टवर लक्ष दिले. नंतर त्यांनी शालेय पुस्तकवर त्यांनी भर दिलेला आहे. गणिताचे शालेय पुस्तक म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत आणि नंतर दहावीपर्यंतसुद्धा त्यांनी पुस्तकवर, शालेय पुस्तकवर त्यांनी भर दिलेले आहे. आणि नंतर त्यांनी जास्तीत जास्त सराव केलेले आहे. आणि जे पहिली ते आठवीपर्यंतचे जे स्कॉलरशिपचे पुस्तक आहेत त्यांच्यावरसुद्धा त्यांनी सराव केलेले आहे. त्याच्याद्वारे त्यांची कसं आहे स्कोर इतकं वाढलेलं आहे. आता पहिले सुरुवातीला जेव्हा एक प्रश्न सोडवताना त्यांना 50 मिनटं लागायचे आणि नंतर पेपर जेव्हा त्यांच्याजवळ जसं 8, 10, 15 दिवस बाकी आहे तेव्हा त्यांना एक प्रश्न सोडायला फक्त 30 मिनटं लागत होते, एक प्रश्न. अशा पद्धतीत त्यांनी सरावद्वारे त्यांनी इतका स्कोर केलेला आहे. तसं आपल्यालासुद्धा करायचं आहे. आता मला कमेंट्समध्ये खूप काही ॲप्सबद्दल विचारतात. मी पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हालासुद्धा ॲप्सबद्दल 4 ॲप्स सांगितलेले आहे, पण पुन्हासुद्धा तेच विचारतात, ताई तुम्ही कोणते ॲप्स सांगितले आहे. तर प्लीज आतासुद्धा लक्षपूर्वक व्यवस्थित ऐकून घ्या. पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे. एक ॲप्स आहे एक्झाम पंडित, सेकंड ॲप आहे अड्डा 24, थर्ड आहे ignite academy, थर्ड झाले, आणि फोर्थ आहे rahmanpathan. हे 4 ॲप्स आहेत. पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि पुन्हा पुन्हा तुम्ही ॲप्सकडे लक्ष द्या, कारण की तुम्ही पुन्हा पुन्हा तेच टेक्स्ट मॅसेजमध्ये तेच सांगता, कमेंट्समध्ये तेच सांगता, ताई तुम्ही कोणत्या ॲप सांगितल्या पुन्हा प्लीज सांगा ना, कारण की तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन कोणता व्हिडिओ बघा नाही, त्यामुळे तुम्हाला काही माहीत नाही होत. आणि बघा ते ॲप सांगितले आहे म्हणजे एक्झाम पंडित फर्स्ट झाला, अड्डा 24, ignite academy third आणि फोर्थ आहे rahmanpathan हे 4 ॲप झाले. इथून आपण फ्री टेस्ट स्टार्टिंगला दिले राहतात आणि नंतर त्यांचीसुद्धा टेस्ट राहते, जसं 200 रुपयाची घ्या. पण rahmanpathanनी सरांनीसुद्धा 4 टेस्ट फ्री दिल्या आहेत. ignite academyमध्ये सुद्धा त्यांनी 9 टेस्ट फ्री दिलेले आहेत. एक्झाम पंडितमध्ये सुद्धा पहिले आधी फ्री टेस्ट आहेत. म्हणजे आपण इतके रोज जर डेली आपण एक एकसुद्धा टेस्ट सॉल्व केलं तरी आपल्याला आपले जे वीक पॉईंट आहे आपल्याला कळतात आणि त्यानुसार आपण आपल्या वीक पॉईंटनुसार आपण आपल्या कोणत्या वीक पॉईंट आहेत त्यानुसार अभ्यास करणं कसं आहे. पुष्कळ ताई मला असे सुद्धा कमेंट्स करतात की ताई मला 60च मार्क्स भेटत आहे, मला 90 मार्क्स भेटत आहे, मला 99 मार्क्स मिळत आहे, तर मी कसा करू? एकच मार्ग आहे, सरळ सरळ एकच मार्ग आहे. तुम्ही जे सराव करत आहात त्या सरावमध्ये तुमचे वीक पॉईंट शोधा. कोणता मला क्वेश्चन येत नाही त्या टॉपिक लिहून ठेवा. तो टॉपिक लिहून झाल्यावर त्याच्यावर यूट्यूबवर जा, तो टॉपिक सर्च करा. जर मॅथ्सचा असेल तर मॅथ्सचा करा, नाही तर जसं इंग्लिश मराठी जर नाही जमत असेल तर तुम्ही सुद्धा आता मॅरेथॉनसुद्धा लेक्चर घेताय rahmanpathan सरचे सुद्धा आणि ignite academyमध्ये सुद्धा मॅरेथॉन लेक्चर म्हणजे घेत आहेत. ते सुद्धा आपण 2xच्या याच्याद्वारे स्पीडद्वारे आपण तो लेक्चर म्हणजे पूर्ण फॉलो करू शकतो. आपल्याला कन्सेप्टसुद्धा समजू शकतात, जसं इरर नाही समजत आहे कुणाला, कसे करत आहे ते सुद्धा आपण त्याच्याद्वारे करू शकतो. आपले वीक पॉईंट बघायचं ना, आपल्याला अशा पद्धतीने आपली प्रॅक्टिस करायची आहे. वारंवार वारंवार आपल्याला सराव करायचा आहे. एक दोन जर आपल्याला दिवसभरातून ज्या मॅडमने Jyoti madamनं सांगितलं की मी जास्तीत जास्त सराववर लक्ष दिले, जास्तीत जास्त सराव. जेव्हा आता बघा जसं 27 तारीखला जर सपोज एक्झाम होणार, आता 27पासून तर 10च्या दरम्यान लोकांनी म्हणजे सांगितलेले आहे की ह्या तारीखपर्यंतच्या मधात एक्झाम होऊ शकते. पण आपल्याला समजायचे आपल्याला आपल्या ह्या 2-4 दिवसामध्ये जास्तीत जास्त मॅथ आणि रिझनिंगवर फोकस करायचे आहे. जर अर्धा एक तास मिळाला तर आपल्याला बाकीच्या विषयाला द्यायचा आहे की कोणता विषय मला थोडासा खूपच कमी पडत आहे. तर इंग्लिश आणि मराठीमध्ये शब्दसंग्रहावर जास्त फोकस करायचे आहे. आपल्याला जास्तीत जास्त समानार्थी विरुद्धार्थी शब्द शुद्ध म्हणजे शुद्ध शब्द अशा आपल्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि जास्त हे तो कमीच, पण जास्त स्कोर आपल्याला मार्क्स मिळवायचं असेल तर आपल्याला सराव करा. आणि सरावनुसार आपल्याला जे वीक पॉईंट आहे, मला जर 60 मार्क्स मिळाले तर 60 मार्क्स मिळाले तर का बरं मिळाले, मी कोणती चूक केलं, काय केलं ते शोधून काढायचं. आणि नंतर नोटबुकवर आता हे माझ्याजवळ एक एक नोटबुक्स आहे. मी अशी नोट्सबुक आता मी एक सराव करत आहे. सरावमधून नोट्सबुकमधून जसं मला 90 मिळाले, 90मधून बाकीचे मी कोणते सॉल्व नाही केले. आपल्याला बघा पेपरामध्ये पूर्ण सॉल्व करायचे आहे, 200पैकी पूर्ण सॉल्व करायचं, सगळे नजरेसमोर जायचं आहे, सगळ्यांना टिक करायचं आहे. पण असा टिक करायचा आहे की कन्फर्म आपला असायला पाहिजे. कधी कधी असं नको की बिना नजरेसमोर न पाहता मी टिक केले आणि समोर गे, असं नको. पहा, आपल्याला 30-25 मिनटामध्ये जर आपल्याला तो परफेक्ट जर जमत असेल तर तेव्हा सॉल्व करा, सॉल्व करा, तिथं थांबा. आणि असं समजा जर 25 मिनटानंतर आपल्याला जर जास्त वेळ लागत असेल तर त्याला स्किप करून म्हणजे अंदाजे टिक करा आणि समोर जा. अशा पद्धतीने आपल्याला पेपराची तयारी करायची आहे. जर आपण अशा पद्धतीने पेपराची तयारी करून तेव्हाच आपण पेपरामध्ये टिकून, कारण की आपल्याला असं ध्येय करायचं आहे की मला 200 म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे 200पैकी 200 सॉल्व करायचं आहे. न मला असा विचार नाही करायचा का मला एक बी सोडा म्हणजे हा येतच नाही तर मी सोडून देतो, असं नाही. त्याला टिक करायचं, अंदाजे टोला मी टिक करायचं, जर नंतर आपल्याला वेळ भेटेल तर त्याच्याकडे यायचं आणि नंतर त्याला सॉल्व करायचे प्रयत्न करायचा. जर नाही आला ना, आपण आधी टिक करून ठेवलं तर अंदाजे जर तो आपल्या जर खरंच तो असेल आन्सर तर खरंच आपल्याला ते मार्क्स भेटू शकतात. पण बिना टिक करून समोर जाऊ नका. आणि आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला खरंच कारण की असंच तुम्हाला जास्तीत जास्त असं माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे की सराव करा. मला किती मार्क्स येत आहेत त्याच्यावर लक्ष नको द्या, त्याचे अजून वीक पॉईंट शोधा, अजून सराव करा, लेक्चर बघा, कोणाचे लेक्चर बघा, जेवण करताना जसा वेळ भेटते तसा वेळ काढा, पण सराव करा. सराव करून तेव्हाच आपल्याला मार्क्स कवर होतील आणि आपली स्पीडसुद्धा वाढेल. कारण की आपण सरावच नाही करून आपल्याला खूपच अभ्यास येत आहे असं आपण समजून घेऊन तर काहीच होणार नाही. त्यासाठी खूप सराव करा आणि अभ्यासाकडे फोकस करा. मिळेल तर मी व्हिडिओ बनवीन, तुमच्या कमेंटचे कोणते उत्तर देण्याचे प्रयत्न करीन. जर माझ्याकडे वेळ नाही मिळाला तर मी तुम्हाला रिस्पॉन्स देईन, नाहीतर चला ठीक आहे, इथंपर्यंतच. फक्त जास्तीत जास्त सराव करा, वीक पॉईंट शोधा आणि त्याच्यावरच सराव करा, तेव्हाच आपले मार्क्स कवर होतील. चला ठीक आहे, बाय. आज इतकापर्यंतच. चला ठीक आहे.